श्री स्वामी समर्थ. चला, आज गणपतीचं दर्शन करून आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. पूजेसाठी सामान घेऊन आलेलं आहे सगळं बाजारातून. आता इथं सगळी तयारी चालू आहे. एक इकडं दोन, इथे तीन वाटाणा सोलायचं काम चालू आहे. आज आपल्या जेवणामध्ये आहे डाळ भात, वाटाणे बटाट्याची भाजी आणि आहे आणि काय आहे ग?
फ्रेंड्स, इकडे बघू शकता आपल्याकडे आहे सत्यनारायणाची पूजा, आपल्या गणपती बाप्पाची पूजा आहे. तो आहो इकडे ब्रुनो वाट बघतोय माझ्या तोंडापर्यंत कुठली गोष्ट येईल. टफीचं तिकडे झोप चाललेली आहे. लाडू लाडू आमचा आता उठलेला आहे.
तिकडे नको जाऊ,
लाडू आता उठलेला आहे. आणि इथे बघा तिन्ही पोरं कामाला लागलेली आहेत, कारण जेवणातला मेनू आहे आपला मिक्स वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी, डाळ भात आणि पापड.
तिथे बस. चल आपण जाऊया. बघते बघ जरा जाऊ. ए माऊ, साईडला आम्हाला जाऊ दे, तिथे नको पकडू. आईला पकड.
तुम्हाला तसं बघून वाटलं असेल की मी तयार नाही झालेली आहे. तयार होणार आहे, थोड्या वेळातच होणार आहे, पण त्याच्या आधी आपण आपलं जेवण आवरून घेणार आहोत.
चल चल आपण आता माऊ तू जात बसतोय ना?
तर आता मी पोळ्यांचं जेवण आधी करून घेणार आहे, कारण आपल्याला पूजेला लागणार आहे पोळ्यांचं जेवण. आणि सॉरी सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
माऊच आहे ना, लगीन झालं
आणि जे कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक शेअर subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
थांब.
चला तर आता आपण आपल्या जेवणाला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ.
चला चला चला, काय म्हणताय सगळेजण?
पूजा पूजा पूजा, कोणती पूजा?
तर सकाळी जाऊन आम्ही आपला जो पूजेचा जो बाजार असतो तो सगळा करून आलेलो आहे. ब्लॉग काढायला मिळाले नाही, तुम्हाला तर माहिती आहे दादरमध्ये किती गर्दी असते, तर त्याच्यामुळे आम्हाला ब्लॉग काढायला मिळालेलं नाही आहे. तर इकडे बघा मोठी मुलगी फ्लावर साफ करत आहे, बघ ती सोनाली. आणि हा इथला शेप आपला बसलेला आहे वटाणा साफ करत. आणि हे आपले गणपती बाप्पा.
पप्पा. दीदी काय करते?
साफ करते सत्यनारायण.
लाडू
मॅगी.
लाडू लाडू बिझी आहे फोन मध्ये, फोन मध्ये बिझी आहे फोन.
हा व्हिडिओ.
टफी बघा, टफी पण झोपलाय. हे बघा, एक असे पान मम दीदीला सतवतात, दिसतच नाही.
झोप झोप.
विभूती काढची विभूती ना. ते बघ.
मम्मी काय करते?
प्रसाद प्रसाद बनवायची तयारी चालली.
प्रसाद प्रसाद कसा बनवला?
टेस्ट केल्यावर समजेल.
कसा बनवला म्हणजे अरे कसं बनवला?
कसं म्हणजे शिराच आहे आपला.
सव्वा सव्वा किलोचा.
1.25 किलोचा.
1.25 किलोचा प्रसाद बनवलेला आहे इथे. घाम बघू शकता किती आलेला आहे. दिसत नसेल तरी आहे घाम. इथे डाळीची फोडणी बसणार आहे. चालू आहे. शिरा झाला, शिराला टोप कमी पडेल. फुलला तर. हा बघा ब्रुनो आता इथे पसरलाय. कशाला भाजी त्यात बनवायला येईल ना.
त्याच्यात भाजी नाही होणार.
मम्मी सगळं तयार झालेली आहे इथे. ही मसाल्याची तयारी, सॉरी भाजीची तयारी झालेली आहे. इथे डाळ शिजलेली आहे, एवढी डाळ, <laughs> इकडे एवढी डाळ बाहेर पसरा आहे. तिची सोन.
ते पहिले बंद होते, हे सगळं साईडला घे, इकडे इकडे ठेव याला. इकडे इकडे ठेव समोर.
जास्वंदाच्या फुलांचं कुठे आहे?
काय द्यायचं त्यातच आहे.
बस.
काय
ही फुलं राहिली की
ती पूजेची आहेत. तुझी हे बघ.
लावून घेते मी.
नाही नाही, हे इथं ठेवू ना, हे नंतर मग राहिलं की ते
एकदम खाली टाकते पहिले. आता पोर
इथं कसं म्हणजे आपल्या घरात करणार कोण नाही. हे लागलं ते लागलं तरी
हाताखालीच नाही ना कोणी.
करणार पाहिजे
माझ्या भावाच्या, माझा मोठा भाव आहे, त्याची मुलगी आहे ही.
ती आली हाताला.
मोठी. ती आली, तिला म्हटलं ये.
आणि ते पाहिजे थोडं एकट्याचं काम नको हे करायला.
त्याचं पुढे जायला लागतं ना.
ते नंतर त्याला अजून वेळ आहे.
आला तुमच्या.
आज कशाला?
परमात्मा देवता दैविकास्य ओम स्वाहा ओम महासैन्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे. आता म्हणा विष्णवे नमः. मनामध्ये विष्णू स्मरण करा मनामध्ये. ओम श्री विष्णवे नमः. विष्णू देवताभ्यो नमः. आवाहयामि स्थापयामि पूजां देवताभ्यो नमः. तिघांना एक कुंकू लावा. ओम श्री कलशाला कलश देवताभ्यो नमः. श्री नमो नमः.
चंदन लावा. चंदन अक्षता हे अक्षरविवरणं समर्पयामि. ओम श्री कृष्णाला बिल्वपत्र व्हायचं, तुळशीपत्र व्हायचं. ओम श्री तुळशीपत्रं समर्पयामि. तुळशीपत्रं देवताभ्यो नमः. नमः योगाय नमः, योगवृंदे नमः, परमेश्वराय नमः, नासिपचे नमः.
श्री कृष्णाय नमः, श्री कृष्णाय नमः,
ओम श्री नासिपचे नमः, श्रीमते नमः, केशवाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, सर्व.
वासुदेवाय नमः.
ओम माधवे नमः. ओम केतवे नमः. ओम बृहस्पतये नमः. आदित्य नमः. ओम सर्वजगदक्षतसुरा आत्मविपणं सौभाग्यं समर्पयामि. सत्यनारायण देवताय नमस्ते नमो नमः. घंटी बजा बोला पुंडलिका वरदे भारत श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. नमः पुरुषे नमः, हिरण्यगर्भाय नमः, चतुर्नमः, नमः, वायु नमः, सूर्य नमः, गौतमाय नमः, सुदर्शनाय नमः, कालाय नमः, कर्मनिषे नमः, कलधराय नमः. ओम सौजन्मा सर्वजन्मा. ओम सुजन्मा सुमुखन्मा सुजन्मा सुजन्मा प्रजन्मा बुधय नमः, नमो श्री गौतम प्रभु.